नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या जिल्हांतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया आपल्या पुढच्या टप्प्यावर गेलेली आहे. या संदर्भातली आजची आपण अपडेट बघणार आहोत. मित्रांनो, सध्या पोर्टलवर माननीय BO साहेब व माननीय EO साहेब यांच्या स्तरावरून अपडेट व्हॅकन्सी लिस्ट यासाठी टॅब उपलब्ध झालेली आहे. इथे तुम्हाला दिसत असेल, 7 जुलै ते 8 जुलै या 2 दिवसामध्ये माननीय BO व माननीय EO यांच्या लेवलवरून व्हॅकन्सी लिस्ट अपडेट करण्यासाठी आपल्याला पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. इथे समोर ॲक्शन इन प्रोग्रेस दिसत आहे, बाकी सर्व ॲक्शन कम्प्लिटेड झालेली आहे. मित्रांनो, जसजशा ॲक्शन कम्प्लिटेड होईल तसतसं दुसऱ्या दिवशीचं पुढचं आपल्याला वेळापत्रक अपडेट दिसत असते. या संदर्भात 7 जुलै 2025 रोजी म्हणजे आजच RDDने एक नवीन पत्र काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती बदली पोर्टलवर अद्ययावत करण्याबाबत आणि संदर्भ दिलेला आहे मे vinsys IT services private limited Pune यांचे 2 जुलै रोजीचे पत्र. आता यामध्ये काय सूचना दिलेल्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत. मित्रांनो, सध्या जिल्हा परिषदांकडून शिक्षकांच्या रिक्त पदांबाबत भरलेल्या माहितीमध्ये सुधारणा करणे, नावे वगळणे आणि नव्याने नावे समाविष्ट करण्याबाबत करण्यात आलेल्या विनंतीमुळे व जिल्हा परिषदांकडून करण्यात आलेल्या अशा बदलांमुळे पोर्टलवर भरण्यात आलेली रिक्त पदांची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. मित्रांनो, कालच आपण बघितलं की संवर्ग 1, 2 आणि 4 यांच्या अद्ययावत ज्या याद्या आहेत आक्षेपानंतरच्या, त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत संपूर्ण राज्यामध्ये. आता याच्यामध्ये मे vinsys IT services private limited Pune यांनी संदर्भाधीन म्हणजे 2 जुलैचं त्यांचं पत्र आहे, त्याच्यामध्ये सूचित केल्यानुसार सर्व जिल्हा परिषदांना खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. याच्यामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत त्या आपण बघूया. बदली पोर्टलवरील रिक्त पदांची माहिती अद्ययावत करण्यासाठी 4 दिवसांच्या कालावधीमध्ये बदली पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. सदर कालावधीमध्ये गट शिक्षणाधिकारी यांनी बदली पोर्टलवरील शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती अद्ययावत करावी. तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी अद्ययावत केलेल्या माहितीची पडताळणी करून सदर माहिती शिक्षणाधिकारी यांनी अंतिम करावी. विहित केलेल्या कालावधीमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची असून याकरिता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही, याची सर्व जिल्हा परिषदांच्या नोडल अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, यावरून आपल्या एक गोष्ट लक्षात येते की सर्व मान्य न्यायालयाच्या सूचनांचा आदर करून वेळापत्रकानुसारच बदली प्रक्रिया सुरू आहे आणि या संदर्भात RDDसुद्धा पॉझिटिव्ह असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा आणि अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये आपला चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.